Kokan hearted girl Ankita Prabhu Walawalkar हिचा स्ट्रगल आज आपण जाणून घेणार आहोत. अंकिताने कोकणातील हिरव्यागार झाडीतलं सौंदर्य, समुद्राच्या लाटांचा आवाज आणि गावरान बोलीची गोडी या सगळ्यात वाढलेली एक साधी मुलगी, जिला आज सगळे ओळखतात. तिनं कोकणातील घर, बाग, समुद्र किनारे आणि निसर्ग यांचा वापर करून असे व्हिडिओ बनवले की ती लाखो चाहत्यांची लाडकी बनली. मालवणच्या देवबाग गावात तिचा जन्म 16 फेब्रुवारी 1995 रोजी झाला. तीन बहिणींपैकी ती एक असून तिचं बालपण साधं सरळ वातावरणात गेलं. लहानपणापासूनच ती थोडी हट्टी आणि स्वतःचं मत ठाम ठेवणारी होती. अभ्यासात ती हुशार होती आणि पाठांतर चांगलं असल्यामुळे ती नेहमी वर्गात अव्वल यायची. पुढे तिने सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं, पण तिचं मन सर्जनशील गोष्टींमध्ये रमत होतं. तिने सोशल मीडियावर पाऊल टाकलं आणि लवकरच प्रचंड लोकप्रिय झाली. तिच्या इंस्टाग्रामवर लाखो फॉलोअर्स आहेत आणि यूट्यूबवर लाखो सबस्क्रायबर्स आहेत. तिचे व्हिडिओ म्हणजे कोकणची खरी ओळख. तिथलं अन्न, तिथल्या बोलीभाषा, निसर्ग आणि माणुसकीचं दर्शन घडवणारे. फक्त सोशल मीडियापुरतीच ती मर्यादित राहिली नाही, तिने अभिनयातही पाऊल टाकलं. वेब सिरीजमध्ये काम केलं, मराठी मालिकांमध्ये पाहुण्या कलाकाराच्या भूमिका केल्या आणि रियालिटी शोजमध्ये झळकली. तूच मोरया आणि आनंदवारी सारख्या व्हिडिओ अल्बममध्येही ती दिसली. अवॉर्ड शोमध्ये होस्ट म्हणून ती रंगत आणते. तिचा प्रवास मात्र सोपा नव्हता. किशोर वयातच ती प्रेमात पडली आणि एका मोठ्या मुलासोबत घर सोडून गेली. समाजाने टीका केली, गावभर अफवा पसरल्या. ती 1.5 वर्ष त्याच्यासोबत राहिली आणि त्या काळात तिला मानसिक त्रास, मारहाण, शिवीगाळ सगळं सहन करावं लागलं. तुझी लायकीच नाही, तू काही करू शकत नाहीस, अशा शब्दांनी तिला तोडून टाकण्याचा प्रयत्न झाला. पण त्या मुलाची आई मात्र तिला नेहमी प्रोत्साहन द्यायची. काहीही झालं तरी शिक्षण पूर्ण कर. शेवटी तिने तो घर सोडला आणि पुन्हा आईवडिलांकडे परतली. आईवडिलांनी तिला मोठ्या मनाने माफ केलं आणि पुन्हा उभं राहण्यासाठी आधार दिला. त्या क्षणापासून तिच्या आयुष्यातील प्रत्येक दिवस हा संघर्षावर मात करण्याचा झाला. तिने अभ्यास पूर्ण केला आणि सोशल मीडियावर स्वतःचं एक स्वतंत्र विश्व तयार केलं. समाजासाठी तिने अनेक मोहिमा केल्या. कचरा निर्मूलनासाठी मोहीम राबवली. मुंबई गोवा महामार्गाच्या कामातल्या अडचणींवर आवाज उठवला. दुर्लक्षित कलाकारांना काम मिळवून देण्यासाठी ती पुढे आली. प्रसिद्धीबरोबर वादही आले. एका व्हिडिओमुळे तिला प्रचंड ट्रोल केलं गेलं. तिने स्पष्ट केलं की तिचा उद्देश कोणाला दुखावण्याचा नव्हता. छोटं मोठं काम करणं लाजेचं नसतं.
आत्मसन्मान त्याने कमी होत नाही. तिच्या या ठाम उत्तरानं अनेकांनी तिचं कौतुक केलं. आज ती फक्त सोशल मीडियावरच नाही, तर उद्योजकतेतही यशस्वी आहे. तिने कोकणात रिसॉर्ट सुरू केलं, शॉप उघडलं आणि स्थानिक उत्पादने विकायला सुरुवात केली. स्वतःच्या मेहनतीवर आणि धैर्यावर उभी राहिलेली ही मुलगी आज अनेक तरुणींना प्रेरणा देणारी ठरली आहे. तिचा प्रवास सांगतो की कितीही संकटं आली, टीका झाली, तरी जर आपण हार मानली नाही तर यश नक्की मिळतं. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Crime World Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.